तुम्ही या ठिकाणी बघू शकता, इथे रोजच्या रोज जो स्टॉक आहे तो येतच असतो. आणि मागच्या साईडला तुम्ही बघू शकता कस्टमरांचा नेहमीच या ठिकाणी रश असतो, कारण की वेगवेगळ्या स्टेट वरून कस्टमर या ठिकाणी येत असतात. आणि मेन म्हणजे जर तुम्हालाही यायचं असेल तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा. जसं इथे तुम्ही बघू शकता सेल्स पर्सन असतात, ते प्रॉपर गाईडनेस करत असतात की तुम्ही कुठून आले आहात, तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला परिपूर्ण माहिती आणि व्यवसायाबाबतीत माहिती सांगितली जाते. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे या आपल्या Vyavsay Marathi पेजवर. युट्यूब चॅनल आहे, त्याला नक्कीच तुम्ही फॉलो करा, सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला नवनवीन अपडेट या ठिकाणी येत असतात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात काठापदरामध्ये खूप सुंदर आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला या ठिकाणी जी आहे बॉर्डर मिळणार आहे, याच्यामध्ये जरीचं जे आहे डिझाईन्स मिळणार आहे, खूप सुंदर आहे. आणि काठापदराचं कलेक्शन कसं असतं ना, फंक्शनली नाही असं आपल्याला कुठे गावाला जायचं असेल तरी आपण काठापदराचं कलेक्शन वेअर करत असतो. जसं पुढचं एक कलेक्शन दाखवले तुम्हाला, हे बघू शकता प्लेन मध्ये आहे पण बॉर्डर खूप सुंदर, तुम्हाला मोठ्या बॉर्डर सोबत हे कलेक्शन मिळून जाणार आहे. या ठिकाणी तुम्हाला A to Z collection मिळत असतात. तुम्ही फक्त डिमांड करा की तुम्हाला सिल्क मध्ये कशा टाईपची व्हरायटीज पाहिजे, म्हणजे मोठ्या बॉर्डर मध्ये हवी, जरीमध्ये हवी, या ठिकाणी तुम्हाला सुविधा खूप छान मिळत असतात. म्हणून मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते की तुम्ही नक्कीच या आणि भेट द्या. या ठिकाणी टोटल कलेक्शन मिळतात. जसं साड्यांमध्ये वेगवेगळे प्रकार असतात त्याच पद्धतीने जसं हे कलेक्शन तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला या ठिकाणी जी आहे ना छोट्या लेस मध्ये कॉन्सेप्ट मिळणार आहे, छोट्या जरीचा याच्यामध्ये कॉन्सेप्ट दिलेला आहे. आणि काठापदरामध्ये कसं असतं ना, कोणाची एंगेजमेंट असेल, कोणाचं लग्न असेल किंवा घरामध्ये काही ना काही फंक्शन्स येत असतात, मग आपण मोस्टली याच पद्धतीने काठापदराचे कलेक्शन वेअर करत असतो. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला बल्क वाईज सर्व कलेक्शन घ्यावे लागतात. इथे तुम्ही बघू शकता जशी एक डिझाईन्स आहे या ठिकाणी कलर तुम्हाला वेगवेगळे मिळतात. हे पण तुम्ही बघू शकता इथे डिझाईन्स आहे पण वेगवेगळे तुम्हाला पॅटर्न्स मिळतात. 8, 10 किंवा 6 पीसचं सेट असतं, त्याच पद्धतीने तुम्हाला पूर्ण बल्क वाईज सर्वे कलेक्शन घेणं खूप गरजेचं आहे. जसं तुम्ही हे बघू शकता, आपण म्हणू शकतो की एकदम साऊथ लोक जे वेअर करत असतात ना, साऊथच्या ज्या महिला असतात त्यांचा हा टेस्ट आहे. एकदम सॉफ्ट आणि सुंदर कलेक्शन आहे. बाहेर आपण हे म्हणजे की 2000 3000 पर्यंत घेत असतो, पण नाही, या ठिकाणी तुम्हाला खूप क्वालिटी वाईज, रेंज वाईज इथे तुम्हाला प्राइस मिळत असते. आता हे कलेक्शन बघा, खूप सुंदर, म्हणजे की एकदम सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल मध्ये आहे. बऱ्याच महिलांना शंका असते की सिल्क साड्या म्हटल्या की ते वेअर केल्यानंतर अशा फुगून जातात, पण नाही, याचं मटेरियल तुम्ही फील करू शकता, अगदी सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल आहे. या ठिकाणी डिझाईन तुम्हाला 1000 प्लस इथे मिळत असतात सिल्क मध्ये. इथे तुम्ही बघू शकता काउंटर मध्ये रोजच हे सर्वे कलेक्शन अपडेट केले जातात. तसंच तुम्हाला तुमच्या दुकानात पण सर्वे कलेक्शन अपडेट करणं खूप गरजेचं आहे. वेगवेगळ्या स्टेटने कस्टमर या ठिकाणी येत असतात आणि प्रॉपर सेल्स पर्सन त्यांना दिला जातो. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, ग्रीन आणि थोडं dark navy blue colour combination मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी जर तुम्हाला डायरेक्टली यायचं असेल अजमेरा फॅशन मध्ये नेमकं कुठले कुठले कलेक्शन मिळतात, जसं साड्यांमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, त्यासोबत तुम्हाला कुर्ती मिळते, साड्यांसोबत म्हणजे डिझाईन पॅटर्न भरपूर आहेत, कुर्ती मिळते. त्याच्यासोबत तुम्हाला जर मेन्सवेअर हवं असेल, किड्सवेअर हवं असेल, मेन्सवेअर मध्ये A to Z collection मिळतात. फक्त तुम्हाला येणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन पण दिला जातो. तर नक्कीच या, व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. आणि असाच जर तुम्हाला काही तुमच्या मनात शंका असेल तर नक्कीच मला कमेंट करा, कारण आपलं Vyavsay Marathi हे पेज जे आहे ते खास करून आपल्या मराठी लोकांसाठीच बनवलेलं आहे की तुमच्यापर्यंत बऱ्याच छोट्या छोट्या ज्या माहिती आहेत, जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल, व्यवसाय बाबतीत माहिती नसेल तर त्यांच्यासाठीच हे पेज आहे. तर नक्कीच त्याला फॉलो करा आणि अशा नवनवीन कलेक्शनसाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर तोपर्यंत नमस्कार.